चल पाहुणा आला माझ्या घरा.
कृपाळुआ पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत.
कळेना कैसा आळचुरीचा जनिवरी आला, आळचुरीचा जनिवरी आला हे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Tanuja Hebbalkar ब्लॉग्समध्ये खूप सारे स्वागत आहे. चला आता सर्वजण हसू गाऊ आणि मजेत राहू, कारण सर्वांच्या वांगडाच आहे चंदगड चौक. तर आज चंदगड चौकच्या शेतातला ऊस सोलवल्यात, तुम्ही बघू शकता तिथे झालेला आहे सगळं ऊस सोडून. कालपासनं ऊस तोडणी सुरू होती, काल मी ब्लॉग केला नाही. आज तुम्हाला ऊस तोडणी पण दाखवेन आणि ऊस भरणी पण कशी असते हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. चला तर मग आता मी जेवण घेऊन आलेले आहे लोकांसाठी आणि तिथं ऊस तोडणी सुरू आहे. चला ऊस तोडणीला मदतही करूया आणि ऊस तोडणी कशी असते, ऊस भरणी कशी असते तुम्हाला आता लवकरच पाहायला भेटेल. चलो.
हाय जुनं हे तुमच्या उसाला काय वाडी नाहीत का नाही, काय करणार आहे असले पत्ता वाडी नाहीत का, कसा ऊस आहे हो?
वाळलाय, पाणीच बाजूच नाही वाटतं.
पाणी नाही का नाही, भाडे कसे बांधायचं? अं?
पाळुआ पंढरीनाथ, कृपाळुआ पंढरीनाथ, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
असंच आहे.
हम्म, बरोबर आहे गे. आमची चंदगडच्या ऊस उरले, सगळं खाऊ म्हणून चंदगडच्या ऊस उरले. हम्म.
तुला
I.
ही निसा ओले <laughs> व्हिडिओ कॉल जाते बघा नीट.
बघते की.
दोन दोन द्या, दोन दोन दे रे.
दुसरं दे.
एक एक दे आधी, एक एक दे आधी.
झाली का? तर आता आमचं जवळजवळ ऊस तोडणी होत आलेली आहे. खूप अवघड काम असते, जरा जपून करावं लागते. विळा अंगाला कुठेतरी लागेल याची खूप काळजी घ्यावी लागते. चला आता तिथं ऊस तोडणी सुरू आहे, जाऊया आपण तिथं.
हेमरसला ऊस तोडणी चालू आहे बायकांची. ते आम्हाला काय टोळीत आम्ही नसल्यामुळे आम्ही खुद तोड करून हेमरसला ऊस पाठवत आहे. त्या पिंटू म्हणजे त्या पिंटूने आपण त्याला पिंटू म्हणतोय.
रवी रवी पवार,
र रवी पवारची टोळी वाहतूकदार चट्टोपा म्हणगेकर यांची आहे.
सतुपा मुनगेकर.
आज भरून येतील.
आज तोडणीचा दुसरा दिवस.
बरोबर, जास्त बोलले की नाही.
तुझं बरं बाई, शिटिंग घ्यायचं आणि पगार सरकारातनं घ्यायचं आणि आम्ही काय घ्यायचं हे तोडायचं उन्हा बाळा उन्हात ना
पगार मिळणार नाही मला. तुमचं बरं राबो राबोन.
उन्हात ना तुन्हात पानात तोडायचं आणि तीन पैसे मजुरी आम्ही मिळवायची आणि तू मग सरकारातनं पैसा मिळतीच आहे.
हो होय. कसली भाज्या बोलवली जाई
गबाळाची
खबर
गबाळाची भाषा आता गबाळच की
राय ना एक इकडे काय अभंग म्हण की एक. आई अभंग म्हण,
सांगा या शिवाला आणि कसलं म्हणून सांग
दुसरं म्हण की म्हटलीस आहे. एकदा झालंय की व्हिडिओ.
कवा ते नव्हे दुसरं होतं ते
हा कुठलं म्हटलं?
सावळ्याला म्हणती
दुसरं म्हटलं होतं तिथे विठ्ठला नाम तुझे चांगले म्हटलोय.
हा मग आता म्हण दुसरं म्हण घे. हा आता म्हण वेगळं.
इथल पाहुणा आला माझ्या घरा, इथल पाहुणा आला माझ्या घरा. लिंबाला करा सावळ्याला, लिंबाला करा सावळ्याला, हो लिंबाला करा सावळ्याला, लिंबाला करा सावळ्याला, इथल पाहुणा आला माझ्या घरा.
म्हणू ग.
म्हण कुठला म्हण की एक आवडता तुला, कुठला आवडता तो म्हण.
काय? कुठला?
थांब, तोडू नको इकडे पहिला म्हण, एक अभंग म्हण.
शंकराला माझ्या म्हण, असं म्हण. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाच पान पान, आवडते बेलाच पान. हे म्हण.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान,
पान.
आवडते बेलाचे पान. बा विठ्ठला नामा सांगे नवनी ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी.
आम्हाला काय म्हणणं नाही.
कळे ना कैसा आळचुरीचा जनीवरी आला, आळचुरीचा जनीवरी आला. हे दागिने हांडले घरामध्ये कोणी, हे दागिने हांडले घरामध्ये कोणी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. बा विठ्ठला नामा सांगे नवनी, बा विठ्ठला नामा सांगे नवनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. जा बाई आता.
खाऊ बांगडे बाजू खाऊ. आमच्या ऊस तोडते कसं बघा जरा.
जाऊन दा मारूस.
तर परवा दिवशी आमचा ऊस तोडल्याने ऊस तोडणी झाली, त्यानंतर ऊस भरणी करून हेमरस कारखान्याला पाठवून दिला आम्ही. आणि आता आज दोन दिवसानं पाला मारायचा, म्हणजे आजूबाजू पाला मारून हे जाळावं लागतंय. हे आम्ही जाळतोय. काही जण काय करतात, मधी सऱ्यांमध्ये सोडतात, पण आम्ही तसं नाही करणार, आम्ही जाळून टाकणार. कारण गंगोत्री वगैरे असेल किंवा अजून काय असेल तर ते मरून जाते. आणि ते पाला मारायचं म्हणजे दुसऱ्यांच्या शेतात आग लागू नये म्हणून आता आपण चला आता पाला मारूया तिकडून साईडनं आणि मस्तपैकी पेटवून टाकायचं हे आता.